सांगोल्याचे नूतन तहसीलदार संजय खरतडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या वाळू माफियांच्या विरोधात जोरदार कारवाईचं सत्र सुरू केले. माण नदी पात्रातून अवैधरित्या पाच हजार ब्रास वाळू उपसा करणाऱ्या पाच वाळू माफियांना तब्बल सतरा कोटी ऐंशी लाख पाचशे पन्नास रुपयांच्या दंडाची नोटीस दिल्याने सांगोला तालुक्यात खळबळ उडाली. अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या महसूल अधिकारी लाखोंच्या रकमेचा दंड आकारीत असल्याने वाळू माफियांचे कंबरडे मोडले आहे. सांगोला शहरातील कोपटे वस्ती येथील माण नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली आणि त्याच आधारे पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला. त्यावेळी पप्पू इंगोले, धनाजी मेटकरी, कुमार मेटकरी, परमेश्वर जानकर, सोन्या जानकर या वाळू माफियांनी टिपर आणि इतर वाहनांच्या सहाय्याने सुमारे पाच हजार ब्रास वाळूच्या अवैधरित्या उपसा करून वाहतूक केल्याचे निष्पन्न झाले.